नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. सकाळ सकाळ बायकोने पेरू आणून दिलता, कारण रोजचे सकाळ गोड करायचं काम तिच्याच हातात आहे. ते करून आपण नगरला निघालो होतो, तर माऊलीने आपल्याला थांबवलं. कारण होतं झाड लावायचं. म्हणलं पण निमित्त काय? तर निमित्त होतं ज्ञानेश्वर माने यांचा बड्डे आणि या कार्यकर्त्यांनी पहिलं झाड लावलं. माऊली म्हणले का तुमच्या हाताने पण एक लावा, पण आपल्या हाताने कशाचं काय, सगळं काम तर यांनीच केलं होतं. आपण फक्त झाड उचलून ठेवलं आणि थोडी माती ओढली आणि म्हणलं चला आपल्या रीलसाठी थोडा व्हिडिओ काढू आणि माऊलीला बड्डेच्या शुभेच्छा देऊन आपण पुढे निघालो. दहा पंधरा वर्ष अगोदर इंदुरीकर महाराज म्हणले होते का मजूर आहे ना फोर व्हीलरमधून येईन, आणि तेच काम खटके पाटील आपल्या स्वतःच्या गाडीतून मजूर न्यायला येऊन करीत आहेत. खटके पाटील आले ते गाडी घेऊन आणि ते गेले मजूर घेऊन. आपण निघालोय नगरला डायरेक्ट रयत शिक्षण संस्थेत बरं का. आपलं जे काम होतं त्या ऑफिसमध्ये आपण पोहोचलो, त्यांना सिस्टम दिला, म्हणलं येताना घ्यायला येतो. मग आपण आपल्या ऑफिसमध्ये जाऊन आपलं काम चालूच केलं. तर चंदू म्हणला चल रे लयच अर्जंट काम आहे. म्हणलं काय अर्जंट आहे? आणि जाऊन बघितलं तर इकडे याला काय फक्त खुर्ची घ्यायची होती आणि त्याने ती बिंगून बघितली. पण म्हणलं आईला नाही जमत राव. म्हणलं ठीक आहे द्या सोडून. मग परत एकदा ऑफिसवर आलो. उद्या आहे ना नागपंचमी आहे, त्याच्यामुळं ही सगळ्याच गाडीवरच्या वस्तू विकायला होत्या. आपण आपला सिस्टम बंद केला आणि डायरेक्ट संस्थेत पोहोचलो. पण बेकार पाऊस चालू होता हो. मग काय पावसाची वर्दी परिधान केली आणि थेट पावसात डायरेक्ट घरी. मग घरी आल्यावर परत हा उद्योग होता. पण एकंदरीत आजचा दिवस कसा गेला, आनंदी आनंदकडे, जिकडे तिकडे चोहीकडे. धन्यवाद मित्रांनो.